HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव शहराची अर्थवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालेगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे सन दोन हजार सतरा अठराचे ताळेबंद आज दिनांक दहा एप्रिल रोजी बँकेचे चेअरमन शरद दुसाने व संचालक मंडळांनी पत्रकार परिषदेत मांडले. मागील वर्षाच्या तुलनेत ढोबळ नफ्यात एक पॉईंट एकोणतीस लाखाने वाढ झाली असून दिनांक एकतीस मार्च दोन हजार अठरा अखेर तीन कोटी तेहतीस लाखाचा ढोबळ नफा बँकेला झाला असल्याची माहिती बँकेचे चेअरमन शरद दुसाने यांनी हॅलो मालेगाव बरोबर बोलताना सांगितले.
दी मालेगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या सन दोन हजार अठरा एकतीस मार्च दोन हजार अठराच्या निव्वळ म्हणजे ढोबळ नफा तीन कोटी तेहतीस लाख झाला असून रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार बँकेस बँकेत निव्वळ नफा एक कोटी तेरा लाखाचा झालेला आहे. मागील वर्षाच्या तुलनेत ढोबळ नफ्यात एक कोटी एकोणतीस लाखाने वाढ झालेली आहे. एकूण बँकेच्या ठेवी आजपर्यंत दोनशे सत्तावीस कोटी साठ लाखाच्या असून त्यात मागील वर्षाच्या तुलनेत दीड कोटी दीड करोडने वाढ झालेली आहे. बँकेचे कर्जाच्या मागील वर्षात एक कोटी एकशे अठ्ठावीस कोटी छप्पन लाखाचे होते, ते यावर्षी एकशे सव्वीस कोटी पासष्ट लाख असून त्यात एक कोटी चौऱ्याण्णव लाखाने घट झालेली आहे. बँकेने इतर निधीमध्ये गुंतवणूक सत्तावीस कोटी नव्याण्णव लाख तर गुंतवणूक एकशे पंधरा कोटी ब्याण्णव लाखाची आहे. मागील वर्षापेक्षा ह्या वर्षी तेरा कोटी एकावन्न लाखांनी वाढ झालेली आहे. त्यात बँकेने आता नवीन कर्ज योजनामध्ये राबवून नवीन व्याजाचे रेट कमी केलेले आहेत. एक एक मार्चपासून घर म्हणजे हाऊसिंग लोन व घर दुरुस्तीवर व्याजाचे रेट कमी केलेले आहे.
हॅलो मालेगावला अधिक माहिती देताना बँकेचे संचालक राजेंद्र भोसले यांनी सांगितले.
यंदाच्या वर्षामध्ये शरद दुसाने आणि विठ्ठल बागुल चेअरमन व्हाईस चेअरमन यांच्या काळामध्ये बँकेला विक्रमी असा तीन कोटी तेहतीस लाख रुपयाचा नफा यावर्षी झालेला आहे. या नफ्यासाठी बँकेच्या संचालक मंडळाबरोबरच कर्मचाऱ्यांनीही अतिशय परिश्रम घेतले आणि या सगळ्या एक टीमवर्कचा आजचा हा आलेला बँकेचा जो नफा आहे हा त्याचं एक चांगल्या टीमवर्कचं द्योतक आहे. परंतु बँकेने या पुढच्या काळामध्ये अधिक काही योजना राबवण्याचंही सुरू केलेले आहे. ए टी एमची सुविधा, ई बँकिंगकडे वाढणारा जो काही कल आहे याच्या पार्श्वभूमीवरती अनेक नव्याने सुधारणा या बँकेच्या I T विभागामध्ये करण्यात येतील. त्याचसोबत नव्याने काही कर्जाच्या योजना या बँकेने सुरू केलेल्या आहेत. त्यात प्रामुख्याने गृहबांधणीचा जो कर्ज आहे हा साडे अकरा टक्क्याच्या व्याजदरामध्ये या बँकेच्या सभासदांना उपलब्ध होतील. घर बांधणीबरोबर घर दुरुस्ती हाही एक कर्ज प्रकार बँकेने सुरू केला. सगळ्यात अतिशय महत्त्वाचं की सध्या नव्याने मुलं उच्च शिक्षण घेत आहेत आणि उच्च शिक्षणासाठी अधिक शैक्षणिक तरतुदीसाठी लागणाऱ्या ज्या काही फीज आहेत याकरिता बँकेने कमी व्याजदराचं शैक्षणिक कर्जाचं धोरण राबवलेलं आहे आणि त्यातल्या त्यात खास परदेशी शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जवळपास वीस लाख रुपयापर्यंतची शैक्षणिक कर्जाची सोय ही येणाऱ्या सगळ्या काळामध्ये बँकेने उपलब्ध केली आहे. कर्जाचे व्याजदर हे अतिशय माफक स्वरूपामध्ये आणि कमी स्वरूपामध्ये, एकीकडे बँका ह्या आपल्या कर्जाचे व्याजदर वाढवत असताना आपली बँक मात्र कर्जाचे व्याजदर हे कमी करते. अधिक दर्जेदार सुविधा देण्याबरोबर बँकेचा जो काही या काळामध्ये सभासदांची हितगुज ज्या पद्धतीने बँक साधेल त्याचबरोबर बँकेची असलेली थकबाकी ही वसूल व्हावी याकरता काही कठोर पावलं संचालक मंडळाने उचलण्याचे ठरवले. त्यासाठी काही जी काही जुने थकबाकीदार आहेत या याकरिता एक आउटसोर्सिंगने एक एजन्सी नियुक्त करून त्या थकबाकीदारांवर अधिक तीव्रतेने अधिक गतिशील पद्धतीने कशा पद्धतीने रकमा वसूल करता येतील यासाठीचं एक सर्वंकष धोरण बँकेने आखलेलं आहे. अशा सगळ्या धोरणाच्या पार्श्वभूमीवरती बँकेची आर्थिक स्थिती ही अधिक मजबूत राहावी म्हणून या एकंदरीत तीन कोटी तेहतीस लाख रुपयाच्या या सगळ्या निव्वळ नफ्यामधून ठेवीदारांची सुरक्षितता लक्षात घेता अधिक अधिक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बँकेने अनेक ठिकाणी आपल्या नफ्याची विभागणी करून बी डी डी आर किंवा रिझर्व्ह बँकेला अपेक्षित असलेल्या या तरतुदी या भरभक्कम बँकेने केल्या आहेत. त्यामुळे बँकेचं नेटवर्क हे मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. बँकेचा सी आर ई आर जो रिझर्व्ह बँकेला नऊ टक्क्याचा अपेक्षित आहे तो आपल्या बँकेचा जवळपास तेरा कोटी रुपयाचा आहे. एकशे सव्वीस कोटी रुपयाचे बँकेचे कर्ज एका बाजूला आणि त्याचबरोबर एकशे सोळा कोटी रुपयाची गुंतवणूक बँकेने, म्हणजे ठेवीदाराच्या सुरक्षिततेचं हित हे मोठ्या प्रमाणात बँकेने जोपासलेलं आहे. त्याचबरोबर दहा टक्के डि डिव्हिडंडची लाभांश वाटपाची साठी बँकेने जवळजवळ बहात्तर लाख रुपयाची तरतूद या सगळ्या नफ्यामधून केलेली आहे. रिझर्व्ह बँकेकडून परवानगी येताच लाभांश सभासदांपर्यंत पोहोचवण्यात येईल.
यावेळी बँकेचे chairman Sharad Dusane, vice chairman Vitthal Bagul, संस्थापक हरिलाल अस्मर, संचालक राजेंद्र भोसले, ज्येष्ठ संचालक दादाजी वाघ, सतीश कलंत्री, गौतम शहा, भरत पोफळे, भिका कोतकर, संचालिका मनीषा देवरे, मंगला भावसार, तज्ज्ञ संचालक रवीश मारू तसेच बँकेचे प्रभारी व मॅनेजर उपस्थित होते.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमची न्यूज बघण्यासाठी धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.